36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अवैध गुटखा विकणाऱ्या तस्करांच्या मुसक्या आवळल्या असून दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी गुन्हे शाखेने मोठं रॅकेटचा पर्दाफाश केला. गोपनीय माहितीच्या आधारावर हा सापळा रचण्यात आला होता. ट्रक क्रमांक MH 12 MV 7510. आरोपी चालक आणि त्याचा क्लीनर गाडीमध्ये पान मसाला, तंबाखू, गुटखा घेऊन अवैध विक्रीसाठी भक्तिधाम पेठ या भागामध्ये जात असताना गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली. पेठरोड पंचवटी येथे सापळा रचून वाहनाची झडती घेतली. त्यामधील चालक अमोल ज्ञानोबा इंगुळकर, वयवर्ष 37, कापटी, तालुका जिल्हा पुणे आणि त्यांचा जोडीदार जाबीर बागवान, वयवर्ष 36, बुधवार पेठजवळ 12% चौक टक्के सातारा असं ट्रकमध्ये असलेल्या आरोपींचं नाव आहे. त्यांच्याकडून ट्रक क्रमांक MH 12 V 75 हा ताब्यात घेण्यात आला आहे. तर या ट्रकची रक्कम 18,51,120 रुपये असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये अवैध गुटखा प्रतिबंध असताना तस्करी करणाऱ्यांवर, तस्करांवर कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलिसांना दिले होते. प्रतिबंधित असलेला गुटखा ग्रामीण भागात विकला जाऊ नये म्हणून ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे डॉक्टर सीतारामजी कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी मधुकर कड करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.